की तुम्ही आमच्या पाईपाला भोकं पाडून जरी 12 गावांना तिकडे पाणी दिलेलं असलं म्हणजे काय आमचा त्या गावांना विरोध नाही आहे. तुम्ही स्वतंत्र पाईपलाईन मागणी करा, आम्ही तुम्हाला पाणी देतो, पण तुमची पाणीपट्टी तुम्ही भरा, आमच्या नागरिकांवरती त्याचा बोजा टाकू नका. का त्या पाईपाला 12 ठिकाणी भोकं पाडून एक एक इंचाचं जे फुल प्रेशरने पाणी फुकट तुमचं 24 तास द्यायचं काम चालू आहे, कारण आमच्या माता भगिनी या ठिकाणी 10 मिनिटंही पाणी मिळत नाही त्यांना, आणि आम्ही मीटरने पाणी मुळा धरणातून आणतोय आणि मीटर त्याचा पैसे आम्ही भरतोय, म्हणून त्याचा शल्य आम्हाला आहे, म्हणून आम्हाला त्याची तळतळ आहे, म्हणून आम्ही ते बोलतो. पण म्हणजे काय आम्हाला तुमचा विरोध नाही आहे, तुम्हाला विरोध आम्हाला करायचा नाही आहे. तुमची पाणी योजना जर तुमच्या पुढाऱ्यांकडनं होत नसेल किंवा आमची बालिश मंडळी तुम्हाला स्वतंत्र लाईन देत नसेल तर आम्हाला सांगा, आम्ही प्रयत्न करतो. आम्हाला खात्री आहे आमचा एक व्हिडिओ वैतरण्याचं पाणी मराठवाड्याला आणू शकतो, तर आम्ही तुम्हाला पाईपलाईन द्यायला आम्हाला विशेष नाही आहे. आम्ही सोसायटीचा साधा संचालक नसताना, नगरसेवक नसताना गावाला 5-5 ठिकाणी 40 लाख रुपयाचे बच्चूभाऊंच्या निधीतून पुलं देऊ शकतो, तर तुमचं पाणी तुम्हाला पाणी द्यायला आम्हाला काही विशेष नाही.
आपलं ठीक आहे, पण आमच्या टाकळी मियाला मुळेचं पाणी अजिबात नाही, कुठंच नाही बरं का. एवढा एक पॉईंट लिहून घ्या तुम्ही. मुळेचं पाणीच नाही आम्हाला, म्हणजे पाईपलाईनचं पाणीच नाही मुळेचं. आम्ही सगळं काय आहे, आमचं जवळजवळ 50% तुमच्या देवळालीला पाण्याला येते.
बरं झालं, खूप चांगली सूचना मांडली तुम्ही.
देवळालीला पाण्याला येतो.
ते बोलायचं माझ्याकडनं ओघामध्ये राहून गेलं. ज्यावेळेस साहेब आम्ही आमच्या देवळाली प्रवराच्या काही बालिश मंडळींना देवळाली प्रवराच्या आमच्या माता भगिनींच्या डोक्यावरचा हंडा उतरवल्याचं स्वतः सांगतात, पण 32 बाहेरच्या तालुक्याला अर्ध्या तालुक्याला पाणी वाटून त्यांनी ज्या पद्धतीने आमच्या भगिनींच्या डोक्यामध्ये हंडा घातलेला आहे त्याला छेद देण्यासाठी आम्ही मोठा गाजावाजा केला, व्हिडिओ करून सगळ्या देवळालीच्या नागरिकांना त्या ठिकाणी सजग करण्याचं काम ज्यावेळेस आम्ही केलं त्यावेळेस हा प्रश्न टाकळीमधून माझ्यासमोर आलेला होता. मला काही कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी बोलूनही घेतलं होतं, पण त्याच्यासाठी आपल्या ग्रामपंचायतच्या वतीनं ठराव होणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी एक निधी या ठिकाणी उभा राहणं गरजेचं आहे. आणि या ठिकाणी एक बोलायचं माझ्याकडनं राहून गेलं की तुम्ही आमच्या पाईपाला भोकं पाडून जरी 12 गावांना तिकडे पाणी दिलेलं असलं म्हणजे काय आमचा त्या गावांना विरोध नाही आहे. तुम्ही स्वतंत्र पाईपलाईन मागणी करा, आम्ही तुम्हाला पाणी देतो, पण तुमची पाणीपट्टी तुम्ही भरा, आमच्या नागरिकांवरती त्याचा बोजा टाकू नका. हे मागणं काही चुकीचं नाही आहे. आमचे पाणी आम्ही वापरू, त्याची पट्टी आम्ही भरू, तुमचं पाणी तुम्ही वापरा, त्याची पट्टी पण तुम्हीच भरा. आणि तुमच्याकडे जे जर नाकारते पुढारी असतील तर आम्हाला सांगा, प्रहारच्या वतीनं तुमची पाईपलाईनची व्यवस्था स्वतंत्र आम्ही करतो, पण ते पाणी मुळामधून तुम्ही घ्या.
कारण काय झालं, आम्ही जी ही मोहीम हाती घेतली का त्या पायपाला 12 ठिकाणी भोकं पाडून एक एक इंचाचं जे फुल प्रेशरने पाणी फुकट तुमचं 24 तास द्यायचं काम चालू आहे. कारण आमच्या माता भगिनी या ठिकाणी 10 मिनिटंही पाणी मिळत नाही त्यांना, आणि आम्ही मीटरने पाणी मुळा धरणातून आणतोय आणि मीटर त्याचा पैसे आम्ही भरतोय, म्हणून त्याचा शल्य आम्हाला आहे, म्हणून आम्हाला त्याची तळतळ आहे, म्हणून आम्ही ते बोलतो. पण म्हणजे काय, आम्हाला तुमचा विरोध नाही आहे, तुम्हाला विरोध आम्हाला करायचा नाही आहे. तुमची पाणी योजना जर तुमच्या पुढाऱ्यांकडनं होत नसेल किंवा आमची बालिश मंडळी तुम्हाला स्वतंत्र लाईन देत नसेल तर आम्हाला सांगा, आम्ही प्रयत्न करतो. आम्हाला खात्री आहे, आमचा एक व्हिडिओ वैतरण्याचं पाणी मराठवाड्याला आणू शकतो तर आम्ही तुम्हाला पाईपलाईन द्यायला आम्हाला विशेष नाही आहे. आम्ही सोसायटीचा साधा संचालक नसताना, नगरसेवक नसताना गावाला 5-5 ठिकाणी 40 लाख रुपयाचे बच्चूभाऊंच्या निधीतून पुलं देऊ शकतो, तर तुमचं पाणी तुम्हाला पाणी द्यायला आम्हाला काही विशेष नाही. त्याच पद्धतीने टाकळी मियाला पिण्याच्या पाण्याची थेट मुळातून तरी व्यवस्था त्यांना पाहिजे असेल तर तुम्ही ठराव द्या, राज्य शासनाकडून निधी आणण्याचं काम या ठिकाणी प्रहारच्या वतीने केलं जाईल. अजून काय पाहिजे तुम्हाला? ग्रामपंचायतच्या वतीने मागणी द्या की आम्हाला पिण्याचं पाणी थेट मुळा धरणातून पाहिजे, जेणेकरून आपल्याला शासनाकडे प्रस्ताव देऊन ते त्याला मान्यता घेऊन ते प्रस्तावाला ते पाणी तुम्हाला ज्या पद्धतीने देवळालीची पाईपलाईन आहे त्याच पद्धतीने तुम्हाला टाकळीला पाईपलाईन त्या ठिकाणी आपल्याला मागणी करता येईल. कारण
आमचा प्रसादनगरचा प्राथमिक आरोग्य केंद्र होणार होतं, त्याचा निधी या लोकांच्या नाकर्तेपणामुळे मागं गेला. तर आपल्या माध्यमातून 5 कोटी रुपयाचा निधी परत आणा आणि तिथं प्रसाद राहुरी
5 कोटी रुपये, आपण कांबळे दादा त्याच्यासाठी नक्की प्रयत्न करू, कारण आपल्या प्रसादनगरला प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर झालेलं होतं, त्याच्यासाठी 5 कोटी रुपये खर्च म्हणजे निधी मंजूर झालेला होता, पण ती काही पुढाऱ्यांनी ती बातमी दाबलेली आहे. आपण ते सगळं जनतेपुढे त्याची माहिती घेऊन ते उघड करू, कोणी ते परत पाठवलं त्या पद्धतीचं ते जनतेला निदर्शनास आणून देऊ आणि त्याच्यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करूयात.